Swarajyarakshak Sambhaji या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे Prajakta Gaikwad. मालिकेतील तिच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक करण्यात आलं. मात्र लवकरच प्राजक्ता लग्नबंधनात अडकणार असल्याची सगळीकडे चर्चा आहे. तिने नुकतंच सोशल मीडियावर काही फोटोज शेअर केलेत. पण या फोटोंपेक्षा तिने दिलेल्या कॅप्शनमुळे सोशल मीडियावर वेगळीच चर्चा रंगली आहे. प्राजक्ताने लिहिलंय की इंजिनिअरिंग झाल्यावर जॉब कधी लागणार आणि वयात आल्यावर लग्न कधी करणार हे प्रश्न ठरलेले असतात. तिच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट्स करत तिला शुभेच्छा सुद्धा दिल्यात. तर प्राजक्ताने दुसऱ्या एका फोटोला पाहुणे मंडळी असं कॅप्शन दिले. या फोटोमध्ये ती सोफ्यावर बसली असून आजूबाजूला पाहुणे मंडळींची गर्दी दिसते. त्यावरून हा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असावा असा अंदाज बांधण्यात येतोय. दरम्यान प्राजक्ताने छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नीची म्हणजेच महाराणी येसुबाई यांची भूमिका साकारली होती. या मालिकेनंतर प्राजक्ता आई माझी काळूबाई या मालिकेत दिसली होती. तर ती सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. लवकरच ती एका नव्या सिनेमातून प्रेक्षकांच्या भेटीस येणार असून ती एका पोलीस अधिकाऱ्याची भूमिका या चित्रपटात साकारणार आहे. तर प्राजक्ताच्या होणाऱ्या नवऱ्याविषयी जाणून घ्यायला तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.